ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीतील बाळूमामा व बालाजीनगर रहिवाशी सोयी सुविधांपासून वंचित, जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेल्या तक्रारीची दखल घेऊन अधिकाऱ्यांची पाहणी. देवचंद कॉलेज नजीक असणाऱ्या बाळूमामा नगर आणि बालाजीनगर येथील रहिवाशांना मूलभूत सुविधा नसल्यामुळे या दोन्ही नगरातील नागरिकांच्याकडून बेळगाव जिल्हाधिकारी यांच्याकडे वेळोवेळी तक्रार केलेल्या आहेत.
या तक्रारीची दखल बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली असून जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार कोडणी ग्रामपंचायत हद्दीतील सर्वे नंबर 181A आणि सर्वे नंबर 190B 1 आणि 2 च्या प्रत्यक्ष जागेलाकरिता निपाणी तहसीलदार, तलाठी, सर्कल व इतर अधिकाऱ्यांनी भेट देऊन प्रत्यक्ष वस्तुस्थितीची पाहणी केली. वस्तुस्थितीजन्य परिस्थितीचा अहवाल बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहेत. त्यानंतर पुढील कार्यवाही होणार असल्याचं अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी बाळूमामा सेवा मंडळाचे अध्यक्ष अशोकराव चाळके, नामदेव पवार यांच्यासह बालाजीनगरचे अशोकराव खांडेकर व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.